मान्य अमोल खताडजी यांनी जी, जी लक्षवेधी आणली आहे ही अत्यंत महत्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहेत अहिल्यानगरमध्ये अहमदनगर पारणे श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगा पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्याचं इलानगर जिल्ह्याचं या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा कुटुळेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवाशी क्षेत्र तयार झालं मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं अनाधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही मोठ्या प्रमाणावर जे अत्याधिकृत बांधकामं आहेत ते कायदेशीर होत नाही कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं त्यानंतर तुकडे उल्लंघन झालं आहे आणि खऱ्या अर्थाने तुकडे बंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जे काही कृषी उत्पादन आहे त्याची अधिक चांगली वाढ व्हावी त्याचे तुकडे जास्त पडू नये त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा आहे राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे माननीय अध्यक्ष महोदय मान्य अमोल खताळांची जी मागणी आहे हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे हा लक्षवेधा मूळ आहे की जे अनाधिकृत झालं आहे जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधा एकूण त्याचा कल दिसतोय आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे तर जे महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती ज्या हद्दी आहे त्या हद्दीमध्ये आणि जे आपले पी एम आर डी एन एम आर डी एचे जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी वाणिज्य औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही कृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं गावालगत दोनशे मीटर पर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर करता येतं या भागामध्ये तुकडे कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे तर अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्वाची आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत प्लॉट लोकांनी घेतलेला आहे पण आता तो रेग्युलाइज नाही कारण तुकडे बंदी कायदा आहे त्यामुळे आता नागरी भागामध्ये नागरी क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडे बंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत पण हे करताना मात्र त्यांनाच या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहे त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी ओडीसी पी आर त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एसओपी पी तयार करावी लागेल तुकडेबंदी कायदा तर आपण टाळून टाकू अमोल खतारजी पण ह्याला एक एसओपी पी तयार करावी लागेल जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एसओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे सीएस एस महसूल एसीएस एस uh, डी वन आणि जमाबंदी आयुक्त आणि आयजीआर या चव्हाची कमिटी करून केवळ तुकडेमध्ये कायदा निरस्त केलेला होणार नाही पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रेठी कशी होणार त्या तुकड्याला कायदेशीर कर कसा करून घेणार ह्यांचे प्राधिकरण आर एल कसा देणार सर्व करायला लागेल नाहीतर काय होईल कायदा मान्य मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल पण सोबतच एक एसओपी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातल्या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब जयंत पाटील साहेब पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला आहे पन्नास लाख परिवाराचा त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला कट ऑफ डेट ठेवून पण यानंतर मात्र यानंतर मात्र एवढी सीपीआर प्रमाणेच जावं लागेल नियोजित नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकाम अवैध प्लॉटिंग हे नितीनराव साहेब रेग्युलर चर्चा येणार नाही पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्या मतदारसंघात सर्वजण मतदारसंघात हे झालाय त्यामुळं हे तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन आहे शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढे त्या ठिकाणी गुंठे पडणार आहे तर जी एसूप ये येणार आहे आपण त्यांना गुंठेवारी कायदे सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये या भागात पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही गावठाण्याच्या दोनशे मीटर पर्यंत राहणार नाही प्राधिकरणामध्ये राहणार नाही तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण रस्त करतोय पण पुढच्या काळात एसओपी पडावी लागेल तुकडा झाला तरी तुकडे बंदी कायद्याच असणार आहे पण हे पुढच्या काळात रेग्युलाय करता येईल एवढं कॅटेगरी विजय वडेट्टीवार शहरात एक चांगला निर्णय होय शहरामध्ये करणार जेवढे नियोजन प्राधिकरण पीएमआरडी आहे एनएमआरडी आहे नगरपंचायत महानगरपालिका सर्वीकडे ये कायदा हा एक गुंटेपंत्र निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी एसओपी तयार करणार त्या एसओपी प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार त्या अध्यक्ष महोदय 15 दिवसात आणि माननीय विजयवडट्टीवर साहेब जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे या एसओपी मध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना एससीएस येस महसूलकडे पुढच्या सात दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे प्रकाश सोलंकी हा अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांचं या निर्णयाबद्दल स्वागत करतो परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता नगरपालिकेपुरता नगरपंचायत पुरता आपण आणि गावठाणात दो दोनशे फूट दोनशे मीटर तर आता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणारा ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान दोन मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये दोन किलोमीटर दोन किलोमीटर दोन दोनशे मीटरच्या ऐवजी दोन किलोमीटर दोन किलोमीटरचं जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची अंमल मध्ये तसा समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे गोरगरबी लोकांना घरं मिळण्याची जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न सा साकार होणार आहे म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की कि दोन किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही तसं करना, लागू करणार नाही का माननीय प्रकाश टोळंके साहेब आपण जसं ग्रामीण भागामध्ये दोनशे मीटरपर्यंत आहे तसं एम आर टी पी कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून पाचशे मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जी काही सूचना आहे ती आपण ए सी एस यस, आज जे मी नोंद घेतो या ठिकाणी सभागृहात पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जा जवळ ज्यांनी केला असेल नागरी क्षेत्र झालं असेल त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे एसओपी मध्ये आपण मात्र जे एने झाले असतील त्या भागातल्या म्हणजे तुकडे बंदीमुळं तुकडा पडला त्याची राष्टी होत नाही असा भाग असेल पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या जसं आता पुण्यामध्ये पी एम आर डी आहे काही गरज नाही एन एम आर डी आहे काही गरज नाही तर एम एम आर डी आहे त्या ठिकाणीच ते क्षेत्र आलेलं आहे पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून पाचशे मीटर पर्यंत महानगरपालिकेला लागून दोन किलोमीटरपर्यंत याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी मध्ये करू विक्रम पाचपुते अध्यक्ष महोदय प्रथम तर मी महसूल मंत्र्यांचा विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय पण एसओपी करत असताना माझी आपणाला एक विनंती आहे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे किलोमीटर आहे आहे आणि स्क्वेअर एवढी एरिया एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणा बसणं दोनशे म्हणा शंभर किंवा दोन किलोमीटर दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण एसओपी मध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत जे काही स्टेट हायवेज आहे कारण जी काही डेव्हलपमेंट ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते त्यामुळे ह्या हायवेच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडे बंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला पण याचा आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही तर हे साफ चूक आहे अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते दहा गुंट्यापर्यंत करता तो जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो एक एक गुंट्याचे दहा जणांना एकत्र रजिस्ट्री करतो त्याच्या होऊन जातो पण नंतर विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात त्यामुळे अशा काही आहेत यांना आपण रिलीफ देणार आहात का आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे त्यामुळे स्टेट हायवे नॅशनल हायवे ला आपण एसओपी मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे अध्यक्ष मध्ये मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडे बंदी कायदा एक गुंट्यापर्यंत निरस्त करतो आहे आणि माननीय पाचपते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी वीस गुंट्यामध्ये दहा लोक त्या ठिकाणी डिवाईड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे त्याची पुन्हा रिरजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे हा कायदा निरस्त झाला आणि एसओपी झाल्याबरोबर ते जे रिरजिस्ट्री आहे त्या सुद्धा सुरू होणार आहे अभिजित पाटील अध्यक्ष महोदय विषय असा आहे मंत्री महोदयांनी खूप चांगला हा तुकडेबंदीचा विषय मांडला आहे आणि ह्यामध्ये मंत्री महोदयांचा अभिनंदन राहू साहेब सोलंकी साहेब दादा एक मिनिट दादा अध्यक्ष महोदय आपण ही सूचना केलेली आहे ती आपण मान्य करावी कारण अतिशय चांगली सूचना आहे नाही मी सांगितलं की आपण माननीय सभागृहाला माझी विनंती आहे हा लक्षवेधी फार वाढेल माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना या कायद्याच्या निरसन करताना एसओपी जी आपण करतो आहे प्रकाश सोळंके साहेब जी जी तुमच्या सूचना आहे त्या सूचना सात दिवसामध्ये सरकारकडे द्या त्या सर्व सूचनांचा विचार करून आणि पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित महाराष्ट्राचा विचार करून आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साजेस सा असलेलं सर्व काम सर्व विचार या मध्ये करण्यात येईल मंत्री महोदयाने खूप सुंदर निर्णय घेतला त्याबद्दल अभिनंदन परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड टाकतोय म्हणजे एसओपी करत असताना आज काय झालं तुकडा बंदी कायदा होता परंतु सगळीकडे लाख रुपये माड्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं पन्नास हजार दिल्यावर खरेदी करतो का आणि तेथून बदली होऊन गेली ही जे प्रकार आहेत ह्या एसओपीतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय गावाच्या कडाला दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत त्या वस्त्या असतील आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्ते आहेत मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे मग ह्या एसओपी मधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं ही एजंट चालू होणार ह्याच्यावर अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय तर परत त्यात काहीतरी हाती टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन नाही मान्य एवढं सांगतो मी धावाला लावायचा पाय बाजून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे एसओपी एवढी चांगली करू की दलाला दलालीच करता येणार नाही एवढी चांगली एसओपी करून देऊ